माऊलींचा पालखी सोहळा आज वाखरी इथं मुक्कामी आहे. पालखी सोहळ्यातला हा अत्यंत अंतिम मुक्काम असा मानला जातो. उद्या माऊलींची पालखी पंढरपूरमध्ये प्रवेश करते. वाखरीच्या रिंगणतळावरती यावेळी अनेक सेवा सुरू होत्या. कीर्तन सेवा ही सुद्धा अशीच एक महत्त्वपूर्ण सेवा आहे. कीर्तनकार हबप शरदचंद्र महाराज बिराजदार यांनी सुद्धा या निमित्तानं कीर्तन सेवेचं महत्त्व सांगितलंय. पाहूया.
Jai Hari Vitthal. मी आता वाखरी या ठिकाणी आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आज वाखरी म्हणजे जवळजवळ हा पंढरपूरमध्ये प्रवेशच आहे पालखीचा आणि 2 दिवसामध्ये आषाढी कार्तिकी आहे आणि या निमित्तानं वाखरीच्या या रिंगण तळावरती या ठिकाणी रिंगणं पार पडतात. गोल रिंगण, उभं रिंगण ही दोन्ही रिंगणं या ठिकाणी होतात आणि या निमित्तानं या ठिकाणी अनेक सेवा चालतात. त्यातलीच एक महत्त्वपूर्ण सेवा असते ती म्हणजे कीर्तन सेवा. दिंड्या ज्या वेळेला या वाखरी रिंगण तळावरती येतात तेव्हा सगळ्याच दिंड्यांमध्ये ही कीर्तन सेवा, भजन सेवा सुरू असते. माझ्यासोबत आत्ता हरिभक्तपरायण शरदचंद्र महाराज बिराजदार आहेत आणि त्यांचं कीर्तन आत्ता झालं आहे. मला थोडंसं कीर्तनाविषयी महाराजांकडून जाणून घ्यायचं आहे. महाराज, कीर्तन, भजन, भारुडं या परंपरा संतांनी सुरू केल्या कारण त्याच्या पाठीमागं जनजागृती हा एक फार मोठा उद्देश त्या काळचा होता. आजची कीर्तन परंपरा बदलली आहे असं वाटतं?
रामकृष्ण हरी. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देले भेटी. कलियुगामध्ये लोकांचा उद्धार करण्याकरता, आपल्या चित्ताला समाधान प्राप्त होण्याकरता 18 पगडाच्या संत महात्म्याने वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि जनजागृती करण्याकरता कीर्तनाचे एक माध्यम, चित्ताला समाधान प्राप्त होण्याकरता सर्व जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन वारीचा जो जीवनामधला एक मोठा आनंद असतो आणि भगवंताच्या नामचिंतनामुळे नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला, भगवंताच्या नामचिंतनामुळे देहाचा विसर पडतो. जीवनामध्ये सगळ्यात दुर्भाग्य म्हणजे संतांच्या आपल्या पुण्याने संतांची भेट होत असते. म्हणजे हा जन्म पुण्य मिळवण्याकरता आणि पुण्याईच्या बळावर आपल्या कुटुंबाचा कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, आपलं दुःख नाही झाल्याशिवाय राहत नाही. माणसाच्या मनामधले मलदोष विचार, विक्षेप विचार, वाईट विचार, दुष्ट विचार नष्ट होण्याचं आध्यात्मिक विद्यापीठ केंद्र म्हणजे कथा कीर्तन असेल, भजन असेल, दिंडी असेल, हा वाखरी रिंगण सोहळा असेल. म्हणून ज्ञानोबारायण तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये मोठ्या आवडीनं उत्साहाने गेली 28 वर्षापासून आम्ही या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पालख्यांचं दर्शन होऊन आमच्या चित्ताला समाधान प्राप्त होत असतं. आणि सगळी मंडळी, आमची तरुण मंडळी, आमची आजी माजी सरपंच, उपसरपंच, सगळी वारकरी नामधारक भक्त मंडळी, स्वयंपाक करणाऱ्यापासून सगळी मंडळी <clears throat> या ठिकाणी महिला मंडळ मोठ्या आवडीनं आणि सगळ्या वाहनाचे ड्रायव्हर चालकसुद्धा मोठ्या आवडीनं जबाबदारीनं सगळ्या वारकऱ्यांचं, भाविक भक्तांचं, ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पालख्यांचं दर्शन व्यवस्थित करून या ठिकाणी वाखरीच्या रिंगणामध्ये रिंगणाचा कार्यक्रम दिंडी होऊन आल्यानंतर या ठिकाणी अन्नदान महाप्रसाद सर्वांना मिळावं आणि <clears throat> जीवनामध्ये असा सदैव आनंद प्राप्त व्हावा याकरता या ठिकाणी मोठ्या आवडीनं आमच्या उमरगा पंचक्रोशीमध्ये म्हणजे धाराशिव जिल्ह्यामधले अनेक विभागामधले अनेक गावचे खेड्यामधले वाडीमधले श्री भाविक भक्त मोठ्या आवडीने या ठिकाणी येऊन हा जीवनामधला आनंद प्राप्त करून घेत असतात. हे जीवनामध्ये सदैव प्राप्त व्हावं अशी ईश्वरचरणी भगवान परमात्मा पांडुरंग ज्ञानोबा तुकोबारायांना ही सर्व भाविक भक्तांची प्रार्थना आहे.
उमरगा या ठिकाणाहून आलेली ही दिंडी आहे आणि शरदचंद्र महाराज बिराजदार यांनी आपल्याला थोडक्यात कीर्तनाचं जे महत्त्व आहे वारीमधलं किंवा एकूणच या संपूर्ण परंपरेचं कीर्तन आपण याला म्हणतो आणि ह्या परंपरेच्या कीर्तनाचं जे महत्त्व आहे ते विशद केलेलं आहे. मला असं वाटतं की या वारीच्या निमित्तानं, आजच्या रिंगणा सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला कळलं असेल की कीर्तन सेवा जी आहे त्या कीर्तन सेवेचं वारी परंपरा असेल, संस्कृती असेल, आपण जसं म्हणतो की आपल्याला हा श्रद्धेचा भाव आहे, त्याचं महत्त्व आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं कीर्तनात दंग होत असताना एकीकडे परमेश्वर प्राप्ती आणि दुसरीकडे जनजागृती असे दोन्ही जे महत्त्वाचे बिंदू आहेत ते साधण्याचा प्रयत्न कीर्तनाच्या माध्यमातून निश्चितपणानं होत असो. मी या सगळ्यांचे आभार मानतो. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वाखरीमधून.